नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खानापुरात तिरंगा रॅली काढून ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याचा आनंद साजरा केला. पहलगाममध्ये पाकिस्तानकडून करण्यात आलेल्या आतंकवादी हल्ल्यामध्ये आपल्या देशातील निष्पाप लोकांचे जीव गेले होते. या करण्यात आलेल्या आतंकवादी हल्ल्याचा जबाब आपल्या भारतातील जलथल आणि वायुसेनेच्या जवानांनी पाकिस्तान विरुद्ध आक्रमक भूमिका घेत संपूर्ण पाकिस्तानाला नाकीनऊ आणून सोडले. तसेच पाकिस्तानकडूनही आपल्या भारतावरती हमला झाला होता, परंतु त्यांचे मिसाईल असो किंवा अणुबम किंवा ड्रोन या शस्त्रांचे भारताच्या वीर जवानांनी चिंध्या केल्या व त्यांनी केलेला हमला हाणून पाडत पाकिस्तानवर हमले करून आपल्या दुश्मनांना पळता भुई थोडी करून ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याचा आनंद दिनांक 22/5/2025 रोजी सांगली जिल्हा खानापूर तालुका आमदार गोपीचंद पडळकर यांच्या आदेशाने खानापूर शहरात तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे प्रमुख आयोजक भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुका अध्यक्ष तसेच अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच श्री दाजीभाऊ पवार यांच्या पुढाकाराने काढण्यात आली. तिरंगा रॅलीमध्ये ब्रह्मानंद शेठ पडळकर व खानापूर तालुक्यातील माजी सैनिक तसेच गावातील ग्रामस्थ आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांसह या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित राहून तिरंगा रॅली यशस्वीरित्या संपन्न केली. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
माता की, भारत माता की. आजच्या या तिरंग्या रॅलीसाठी आपल्या जिल्ह्याचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मदेव पडळकर साहेब, माजी सर्व माजी सैनिक आणि खानापूर तालुका खानापूर घाटमाथ्याच्या जमलेल्या माझ्या सर्व बांधवांनो आणि बहिणींनो, आजचा दिवस या खानापूर आणि खानापूर तालुक्यासाठी एक ऐतिहासिक दिवस आहे. परंतु मी तुम्हाला आज एक त्यातलं गम सांगणार आहे की आपल्या नव्या पिढीला माहिती नसेल. मित्रांनो, माझं गाव, माझे दोन चुलते स्वतंत्र सैनिक होते. आपल्या वाडवडिलांनी त्यावेळेला इंग्रजाच्या विरुद्ध लढाई लढली, परंतु 1947ला ह्या देशाचं दोन तुकडं झालं. एक तुकड्याचं नाव पाकिस्तान आणि एक आपला भारत.
स्वतंत्र झाल्यापासून या पाकिस्तान्याने आपल्या देशाला अंतर्गत फार मोठा म्हणजे आपल्याला जो दिला त्रास तो आपण सहन करत आलो. आणि काय असतंय, ज्या वेळेला देश सगळा एकजूट होतो, देशामध्ये सरकार चांगलं असतं, त्यावेळेला ह्या देशावर कोणीही चाल करून आलं तर त्याचं काही चाललं नाही. त्याचं जिवंत उदाहरण आहे 1962ची लढाई, 1971ची लढाई. आणि आपण फंगलो होतो, आपली एकी नव्हती, आपल्याकडे सैन्यबळ नव्हतं, आपल्याकडे ताकद नव्हती, म्हणून आपण 1962ला हरलो. परंतु आपला जवान हरला नाही. आपला जवान रक्ताच्या शेवटच्या थेंबापासून लढत राहिला, म्हणून चायनीज लेह मध्ये येऊ शकले नाही. मित्र, तुम्हाला मी आज असं गम्य सांगतो, ज्या वेळेला पाकिस्तान तयार झालं आणि 68-69च्या दरम्यान पाकिस्तान जनरलच्या लक्षात आलं की आपण भारतावर समोरासमोर लढून आपण जिंकू शकत नाही, म्हणून त्यावेळेचा एक जनरल ज्याचं नाव होतं जिया उल हक, तुम्ही ऐकलं असेल, त्याने एक ऑपरेशन टोपाज म्हणून एक प्लॅनिंग केलं. ऑपरेशन टोपाज म्हणजे काय? ऑपरेशन टोपाज म्हणजे ऑपरेशन टोपाज म्हणजे ह्या भारताची छकले छकले करायची. कारण का, 71च्या लढामध्ये आपण बांगलादेश वेगळा केला, त्याचा त्यांना बदला घ्यायचा होता. मित्र हो, आज इथं माझे माजी सैनिक आहेत. आपल्या देशाची पश्चिम बाजूची सीमा दोन भागात वाटलेली आहे, एक आंतरराष्ट्रीय बाउंडर आणि एक LOC. आणि हे ताते असतील, कुंभार साहेब असतील, ते आपले कॅप्टन साहेब जाधव साहेब असतील, आम्ही पडळकर साहेब सांब्यापासून लेहपासून जेवढी बाउंडर आहे, मला आता कोण म्हणा नवसर सेंटरमध्ये फायर झालाय तर मी सांगेन बलाल पोस्ट फायर केलाय. एवढा आम्ही अभ्यास केला. पण ह्या पाकिस्ताननं काय केलं, भारताची छकलं पाडण्याकरता आपल्याला 84 मध्ये आतंकवादी हा 84ला पंजाबचं छकलं पाडायचं होतं, म्हणून त्याने ऑपरेशन ब्लू स्टार केलं. परंतु त्या ब्लू स्टारला सुद्धा आपण नाकाम केलं आणि पाकिस्तानचं स्वप्न आपण धुळेला मिळवलं. जनरल जिया लक्षात आलं, आपण जोपतूर काश्मीरमध्ये आतंकवाद पाठवत नाही आणि हिंदू मुस्लिम भेदभाव करत नाही, जोपतूर आपल्याला काश्मीर मिळणार नाही. मित्र, मी कुंभार साहेब आहेत, ताते आहेत, 11 वर्ष माझी सर्व्हिस जम्मू काश्मीरची आहे, परंतु आपल्या भारतीय सैन्यानं त्यांचा तो बी मनसुबा काय केला, मिळवून दिला नाही.
परत नंतर जनरल मुशर्रफ आला. जनरल मुशर्रफनं वाजपेयी साहेबांना गफलतमध्ये ठेवून ऑपरेशन कारगिल केलं. परंतु आपल्या भारतीय सेनेने, एअरफोर्स, आर्मी यांनी त्याचंही उत्तर दिलं आणि जनरल मुशर्रफला त्याची जागा दाखवली. त्यानंतर 1914 पासून भारतीय सैन्यामध्ये एक नवा जोश आला. मी कुणाला बोलाय मला काय काय भेट नाही, कारण का त्यावेळेला बॉर्डर जर फायर करायचं असेल, शिपाई विचारायचं लासनायकाला, लासनायक करायचं, हवालदारला हवालदार विचारायचं, प्लाटून कमांडरला प्लाटून कमांडर विचारायचं, कंपनी कमांडरला कंपनी कमांडर विचारायचं, बटालियन कमांडरला बटालियन कमांडरला, असं वाढवते दिल्ली पातूर जोपासून पाकिस्तान आपली दोन चार मारून जाईल. परंतु एक खंबीर नेतृत्व ह्या देशामध्ये 1914ला आलं आणि त्यांनी डिफेन्सची अशी मजबूत केली. मी तर म्हणतो वर्ल्ड वॉर जरी झालं तरी भारताचा तिरंगा कोण सुद्धा डावलू शकत नाही. मित्र, त्यानंतर आतंकवादीचा बिलकुल हौदाच आपल्या जम्मू काश्मीरमध्ये गाठला. त्याला चोख उत्तर देण्यासाठी मी या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन करतो. का त्यांनी सांगितलं, गोळी आली गोळ्याला जबाब द्या, कुठल्याही बाजूच्या कमांडरला विचारायची जरूरत नाही, जशी तुम्हाला पुढची परिस्थिती आहे त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घ्या. आणि काल आपल्या 22 एप्रिलला 22 एप्रिलला पहलगामवर हमला केला आणि हमला केला कोणावर? जी सर्वसामान्य ज्या लोकांना ज्यांचं वय 30-32च्या आत, जे आपल्या पिकनिक करता गेले ती अशा नवरा बायकोंचं कुंकू त्यांनी पुसलं आणि त्याला जबाब देण्यासाठी भारतीय सैन्यानं, एअरफोर्सनं, इंडियन नेव्ही, BSF, CRP ह्या सगळ्यांनी आपण पाकिस्तानला धडा शिकवला. मित्रो, आज दुश्मन, मला तुम्हाला एक जाता एक थोडं सांगायचं आहे, दुश्मनला बॉर्डर लढायला आपली फौज तयार आहे, परंतु दुश्मनना अंतर्गत पेरलेले जे दुश्मन आहे ते, जशी ज्योती मल्होत्रा, माहिती आहे का ज्योती मल्होत्रा कोण? अशा दुश्मनापासून तुम्ही सावध राहा. अशा दुश्मना पकडून तात्काळ तुम्ही तुमच्या पोलीस स्टेशनला खबर द्या. ह्या करता आजची रॅलीचं महत्व आहे. आजची रॅली का काढायची आहे? बॉर्डरवर फौज तयार आहे, फक्त जो आतला दुश्मन जे फिरतोय.